शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्याच्या हवामानाबद्दल एक अत्यंत महत्त्वाचा आणि सविस्तर अंदाज घेऊन मी आज तुमच्यासमोर आली आहे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नुकताच पुढील काही दिवसांसाठीचा पावसाचा अंदाज वर्तवला आहे, जो आपल्या सर्वांसाठी, विशेषतः शेतीकामांच्या नियोजनासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. आज सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि पंजाबराव डख यांच्या थेट निरीक्षणांवर आधारित हा अंदाज काय सांगतो ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. पंजाबराव डख यांच्या माहितीनुसार काल रात्रीपासूनच म्हणजे साधारण एक वाजल्यापासून गुगळी धामणगाव येथे पावसाला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे हा पाऊस केवळ त्यांच्या गावापुरता मर्यादित नसून संपूर्ण परभणी जिल्ह्याला त्याने व्यापले आहे. आता राज्यातील इतर भागांबद्दल बोलायचं झाल्यास पंजाबराव डख यांचा अंदाज आहे की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची उपस्थिती कायम राहणार आहे. विशेषतः पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये एक जुलैपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. आज म्हणजे सव्वीस जून आणि उद्या सत्तावीस जून हे दोन दिवस पावसाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. या दोन दिवसांत पाऊस सर्वदूर राहणार असल्याचा अंदाज आहे. याचा अर्थ परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, हिंगोली, वाशिम, कळमनुरी, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. हा दोन दिवसांचा अंदाज विशेषत्वाने लक्षात घ्यावा असे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. यासोबतच परभणी जिल्ह्यात पाऊस पडणारच आहे, पण जालना जिल्हा आणि जळगावकडेही पावसाची शक्यता आहे. थोडक्यात आजचा पाऊस हा बऱ्यापैकी सर्वदूर राहणार असल्याचा हा अंदाज आहे. आता सव्वीस जून ते एक जुलै या कालावधीचा विचार केल्यास राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक असेल. विदर्भातील सात ते अकरा जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडेल. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जून आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस हजेरी लावेल. दुपारपर्यंत ऊन पडेल आणि दुपारनंतर लगेच पावसाला सुरुवात होईल असा हा अंदाज आहे. मात्र पंजाबराव डख यांनी एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट केली आहे की हा पाऊस सर्वदूर एकाच वेळी पडणार नाही. काही भाग कोरडे राहू शकतात किंवा एखाद्या भागाला पाऊस सोडूनही देऊ शकतो. त्यामुळे सर्वत्र सारखाच पाऊस पडेल अशी अपेक्षा ठेवू नये. राज्यातील इतर भागांबद्दल सांगायचे झाल्यास सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी पंढरपूरकडे म्हणजेच सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. नगर जिल्ह्यालाही पावसाची शक्यता आहे, पण तिथे रिमझिम स्वरूपाचा हलक्या थेंबांचा पाऊस असेल, जास्त जोर नसेल. मात्र लातूर जिल्हा आणि धाराशिवला आज पावसाची शक्यता आहे. एक विशेष सूचना पंढरपूरच्या यात्रेकरूंसाठी आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार पंढरपूरला पाच आणि सहा जुलै रोजी वरुणराजे जोरदार हजेरी लावणार आहेत. त्यामुळे यात्रेकरूंनी त्यानुसार आपली तयारी ठेवावी. विशेषतः राहण्याची अर्थात राहुट्यांची व्यवस्था व्यवस्थित करावी, कारण या दोन दिवशी पंढरपूर परिसरात चांगला पाऊस अपेक्षित आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा सल्ला देताना पंजाबराव डख म्हणतात की प्रत्येकाने आपापल्या भागातील परिस्थितीनुसार आणि या अंदाजानुसार स्वतःच्या शेतीकामांचे नियोजन करावे. त्यांनी हेही नमूद केले की ते सध्या त्यांच्या घरी असून कालच त्यांनी सोयाबीनला औषध फवारणी केली आहे आणि आज तेथूनच हा अंदाज देत आहेत. वातावरणात अचानक काही बदल झाल्यास ते लगेचच नवीन मेसेजद्वारे माहिती देतील.
पुन्हा एकदा आज आणि उद्याच्या पावसावर जोर देताना ते सांगतात की आज सव्वीस आणि उद्या सत्तावीस जून रोजी परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, जालना या जिल्ह्यांमध्ये सर्वदूर पाऊस राहील आणि तो रिमझिम स्वरूपाचा असण्याचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याबद्दल सांगायचे झाल्यास तिथे सुरुवातीला हलके थेंब येतील, पण नंतर पावसाचा जोर वाढू शकतो. तिथे दुपारनंतर ऊन पडून त्यानंतर जोरात पाऊस येण्याची शक्यता आहे. नगर जिल्हा आणि सोलापूर, पंढरपूरकडेही साधारणपणे दुपारनंतर ऊन पडून पावसाची शक्यता आहे. पंजाबराव डख यांनी शेवटी पुन्हा सांगितले आहे की वातावरणात अचानक काही बदल झाल्यास ते त्वरित नवीन मेसेजद्वारे माहिती देतील. तर हा होता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला सविस्तर हवामान अंदाज. आम्ही आशा करतो की ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.